गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा सकाळ झाली माझी, आता झालं सकाळचे कामं चालू झाले. पहिलं म्हणलं आज सकाळचं दर्शन घ्यावं, तर आज पहिलं उठले की मी मोबाईलचं दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर थोडंसं तोंड धुतले आणि त्याच्यानंतर बटाटा शिजू घातला होता. ब्लॅक टी सकाळचा आपला ब्लॅक टीच असतो. आणि दीदीला शाळेत जायचं होता, दीदीला चहा दिले, दीदीची आंघोळ झाली होती, दीदी चहा पित होती. आणि त्याच्यानंतर मी इथं खिचडीची तयारी करत होते. आता हे 4 पळी मी तेल घेतले, कारण माझं पळी आहे ना जरा छोटी आहे ना, तर 4 पळी घेतले. पण तुमचं जेवढी असेल तेवढी म्हणजे नाही का खिचडी म्हणजे नाही का साबुदाणा किती असेल तेवढं घेत जावं तुम्ही. तर माझं जास्त होतं तर, आणि तेल जास्त लागतं साबुदाण्याला, म्हणून मी जास्त घेतले. आणि 4-5 बटाटे उकडून घेतले होते आणि कापायचा आता मला टाईम नव्हता, एवढा कंटाळा आला होता. आणि काय चमच्याने मॅच केलं की होऊन जातं, एवढं काही कापायची वगैरे गरज नाही, नाही का. कुणाला खायचं आपल्याला घरातल्या घरातच खायचं, एवढं काय नाही का. आणि मिरचीचे पण 2 तुकडे केले होते मी. आणि जिरे वापरते, जिरे चालतो उपासाला, कोण कोण म्हणतं नाही चालत, पण चालतं उपासाला. मी माहिती घेतली जिरेची पण, जिरे कोथिंबीर चालतं म्हणजे उपासाला बरं का. तर जिरे वगैरे टाकले, मिरची टाकले आणि हो काय चमच्याने मी कापत होते, म्हणजे तळल्या पण जातं आणि तसंच कापल्या पण जातं. म्हणजे हे कढईतच हे प्रोसेसर करत होते मी, काय करणार ना, कापलं असतं तर लगेच पटापट झालं असतं, पण टाकलं आपलं जाऊ दे म्हणलं असंच जरा नाही का. तुम्हाला माहिती आहे मला जसं वाटतं तसं करत असते मी, मनाला वाटेल तसं. आणि इथं साबुदाणे मस्तपैकी भिजले होते आपले. हे बघा कसले भारी भिजले, रात्रीच भिजू घातलं होतं बरं का. आणि साबुदाणे भिजू घालताना थोडंसं पाणी ठेवायचं त्यातमध्ये, म्हणजे मऊसूत भिजतं. आणि रात्रीच मी मिक्सरचं भांडं आहे ना रोजचं आपलं, ते खराब झाले, हे ज्युसर वापरले, पण एवढं काही बारीक नव्हतं झालं शेंगदाण्याचं कूट, तरी टाकले. आणि हे बघा मीठ पण टाकले. त्याच्यानंतर मग एक हातात मोबाईल असतो ना, मग असं दाखवता येत नाही मला. त्याच्यानंतर हे बघा साखर पण टाकले आणि त्याच्यानंतर मिक्स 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 सगळं मिक्स केले. एक नंबर खिचडी झाली बघा. त्याच्यानंतर मी काय करते तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्याच्यानंतर 2-3 मिनटासाठी मी ताट झाकून ठेवते. इथं 5 मिनटं केले, पण 5 मिनटं नका करू, खिचडी सगळी जळून जाईल. 2-3 मिनटासाठीच झाकायचं ताट. आणि हे बघा मस्त साखर मीठ वगैरे सगळं व्यवस्थित लागतं. साखरेमुळं नाही का मस्त खिचडी मऊसूत होती, एक नंबर आणि मस्त झाली. त्याच्यानंतर मी काय केलं माहिती आहे का, थोडंसं चहा घेतले नाही का, गोळ्या खाल्ल्या, गोळ्या खाऊन झालं तर अर्धा पाऊण तास. त्याच्यानंतर थोडंसं घोटभर चहा घेतले, ब्लॅक टी, तेवढं चहा पिले, दीदीचे वेणी घातले. त्याच्यानंतर 10 वाजता मी गोधड्या धुतल्या. हे बघा टेरेस धुतलं, 2 गोधड्या धुतले, गादी वाळायला टाकले. आता रोजच्या गोधड्या धुणार मी, म्हणजे किती कामं असतात बघा. प्लस कपडे धुतले ते तर सांगायचं ध्यानातच नाही. चला तर मग बाय बाय. आणि झाडांना पाणी वगैरे टाकले.